वड्डी आंदोलनाला यश. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून पालकमंत्र्यांच्या हस्ते 7 लाखाचा धनादेश ग्रामपंचायतीकडे सुपूर्द. लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांनी पालकमंत्र्यांचे आभार मानले आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मध्यस्थीने कराबाबत SANGLI महापालिका आणि वड्डी ग्रामपंचायतीच्या वादामध्ये अखेर तोडगा निघालाय. SANGLI महापालिकेकडून प्रतिवर्षी वड्डी ग्रामपंचायतीला 2 लाख रुपये कर स्वरूपात देणार असून आज या 7 लाख रुपयांचा धनादेश पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. वड्डी ग्रामपंचायत SANGLI महापालिकेचा कत्तलखाना, घनकचरा व्यवस्थापन, ड्रेनेज, बायोमेडिकल वेस्टेज असे विविध प्रकल्प सुरू असल्याने महापालिकेकडून योग्य कर ग्रामपंचायतीला दिला जात नव्हता. लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांची सत्ता वड्डी ग्रामपंचायतीमध्ये आल्यानंतर महापालिका विरोधात आरपारची लढाई सुरू झाली. गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन सुरू ठेवले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मध्यस्थी करून SANGLI महापालिकेला योग्य कर देण्याचे आदेश दिले होते. आज धनादेश सुपूर्द करताना आयुक्त शुभम गुप्ता, उपायुक्त वैभव साबळे, लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार, गटनेते महेंद्रसिंग शिंदे सरकार यांच्यासह उपसरपंच सदस्य उपस्थित होते. आंदोलनाला मदत करणारे राष्ट्रवादी ajitpawar गटाचे महादेव दबडे, सचिन कांबळे, मारुती जमादार, सुहास पाटील, धनंजय कुलकर्णी यांचा ग्रामपंचायततर्फे सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायतीला मिळणारा करामध्ये 10% वाढ करण्याची सूचना ही पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिल्या आहेत. पालकमंत्री तसेच महापालिका आयुक्त यांनी ग्रामपंचायतीचा 50 वर्षांचा प्रश्न मार्गी लावल्याने त्यांचे आभार यशोधरा राजे शिंदे सरकार यांनी मानले आहेत.
आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने वड्डीमधला वर्षानुवर्ष असलेला प्रश्न म्हणजेच कत्तलखान्याचा प्रश्न आज सुरेश भाऊ खाडे सर, आयुक्त सर गुप्ता सर आणि उपायुक्त सर यांनी तिघांनी मिळून सोडवला. त्यांची या कामासाठी खूप मदत झाली. यासाठी मी वड्डी गावातर्फे आणि बाकी सदस्यांच्या तर्फे त्यांचे खूप आभार व्यक्त करते. खूप वर्षांपासून वड्डी गावाला फक्त 68,000 हा कर भेटत होता, बट त्या कत्तलखान्याच्या एरियामध्ये विविध प्रोजेक्ट सुरू होते. त्या प्रोजेक्टचा आम्ही सगळ्या सदस्यांनी मिळून विचार केला आणि त्याचं काउंटिंग केलं की किती एरिया आहे आणि मग त्याच्यावर आम्ही भरपूर सरांचे आणि बाकी सगळ्यांचे डिस्कशन केलं आणि ह्या एवढ्या वर्षानंतर ह्या प्रश्नाचं सरांनी आम्हाला एवढं मदत करून सोडवलं, यासाठी मी त्यांची परत खूप आभारी आहे. या 7 लाख रुपयांचं गावासाठी आणि गावातल्या इतर लोकांसाठी आम्ही खूप चांगले स्कीम्स आणू आणि वेगवेगळे कामं करू याचा आम्हाला नक्कीच विश्वास आहे. धन्यवाद.
आज आम्ही वड्डी गावात आहोत. आज इथं आमसभा 15 ऑगस्टच्या निमित्तानं इथं होते. सगळे ग्रामस्थ, माता बहिणी सगळे इथे जमलेले आहेत. यांचा खूप दिवसापासून एक प्रलंबित प्रश्न होता की यांच्या हद्दीमध्ये जे नगरपालिकेनं कत्तलखाना आणि जे कचऱ्याचं काय त्याला म्हणतात विल्हेवाट, कचरा डेपो हा चालू केला होता, पण काही कारणास्तव त्यांना ते त्यांचे महसूल त्यांना मिळत नव्हता. त्यांचे आंदोलन चालू झाले, आंदोलन बरीच झाली, पण शेवटी आम्ही मध्यस्थी केली आयुक्त साहेबांच्या बरोबर बसून आणि ते सर्व ग्रामपंचायत सदस्याबरोबर, सरकारांच्या बरोबर बसून सगळे आम्ही मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये एक तोडगा काढत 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 आम्ही तोडगा काढला. शेवटी जे आहे ते मिळायला पाहिजे ह्या दिवसानं मी हट्ट धरला आणि आयुक्त साहेबांनी ते ऐकलं आणि प्रत्येक वर्षी 7 लाख रुपये सगळं कॅल्क्युलेशन करून आम्ही केलं आणि 7 लाख रुपये वड्डीला प्रत्येक वर्षी त्याचा महसूल हा देऊ करू, त्याचा ॲग्रीमेंट होईल आता आणि त्या पद्धतीनं उर्वरित पैसे त्यांना देतील. आज आम्ही 15 ऑगस्टच्या निमित्तानं, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आज त्यांना आम्ही 7 लाखाचा चेक सुपूर्द केलेला आहे आणि निश्चित वरचे 14 लाख त्यांचा प्रस्ताव आज प्रस्ताव घेतील, ते प्रस्ताव घेऊन ते मागणी करतील आणि 14 लाख पण त्यांना मिळतील या उद्देशानं काम केलं. पुढं 10% प्रमाणे जसं रिन्युएशन रेट वाढेल त्या पद्धतीनं हे रेट वाढवावेत आणि त्या पद्धतीनं पुढं वाढीव त्यांना ते मिळावं ह्या उद्देशानं हे तोही प्रयत्न केलेला आहे. त्या दृष्टिकोनातून आज ही सभा संपन्न झाली. मी वड्डी गावच्या सर्व माता पिता जनतेला, सर्व कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना, बंधूंना, बहिणींना, सगळ्यांना, विद्यार्थ्यांना आणि छोट्या छोट्या बालमित्रांना माझ्या स्वातंत्र्य दिनाच्या ढेर साऱ्या शुभेच्छा.
Bureau report, SBN Marathi, Waddi.